संभाजीनगरमध्ये उन्हाच्या तीव्र झळा बसतायत. मंगळवार सर्वात उष्ण दिवस ठरलाय. तापमान बेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअसवर पोहोचलं होतं. एप्रिलमध्ये एकवीस दिवस तापमान चाळीशी पार गेलेलं आहे. या वर्षीच्या उन्हाळ्यातील सर्वात उष्ण दिवसाची नोंद मंगळवारी झाली. शहरामधील कमाल तापमान मंगळवारी बेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलं. यापूर्वी नऊ एप्रिल रोजी शहरामध्ये बेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद घेण्यात आली होती. यावर्षी एप्रिल महिन्यामध्ये एकवीस दिवस तापमान चाळीस अंशापेक्षा जास्त होतं. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी विजय चिळे. विजय, अधिकचा तपशील.
नक्की जाणीव जर पाहायला गेलं तर यंदा सर्वाधिक तापमान जे आहे ते काल झाल्याचं पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बेचाळीस अंश सहा पॉईंट जे आहे ते उन्हाचं तापमान झालं असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण मागील काही दिवसापासून जर पाहिलं तर एप्रिल महिन्यामध्ये जे आहे ते उन्हाचा तडाखा वाढल्याचं पाहायला मिळत आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल एकवीस दिवस जे आहे ते त्या उन्हाचं तापमान हे चाळीस अंशाच्या पार गेल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे उन्हाचा फटका हा सर्वसामान्यांसह व्यापाऱ्यांना देखील बसत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर अनेक ठिकाणी जे आहे ते उष्माघाताच्या रुग्णांनी देखील मोठी वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल दररोज दोनशे पेक्षा अधिक रुग्ण जे आहे ते उपचारासाठी येत असल्याचे पाहायला मिळत आहे. सौम्य उष्माघाताचे रुग्ण असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे दुपारच्या वेळी घराबाहेर पडणं टाळावे असं आवाहन देखील आरोग्य विभागाकडून जे आहे ते करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आता नागरिकांनी आपली काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात येत आहे. त्याचबरोबर उन्हाचा फटका हा लहान बालकांना वृद्धांना देखील मोठ्या प्रमाणात बसत असल्याचं देखील वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. कारण यामध्ये गॅस्ट्रो आणि उष्माघाताच्या रुग्णात मोठी संख्या वाढ झालेली आहे. त्यामुळे आता आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
अगदीच विजय, मात्र उष्माघाताचे रुग्ण यावेळेस मोठ्या संख्येने आढळतात. अशावेळी उष्माघाताच्या रुग्णांसाठी काही वेगळी व्यवस्था रुग्णालयामध्ये करण्यात आलेली आहे का?
नक्की जाणीव जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या वेगवेगळ्या भागांमध्ये तब्बल साठ ठिकाणी जे आहे ते जिल्हा परिषद विभागाकडून उष्माघात कक्ष जी आहे ती स्थापन करण्यात आलेली आहे. प्रत्येकी रुग्णालयामध्ये जे आहे ते देखील उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आलेले आहे. प्रत्येक ठिकाणी दहा बेडची सुविधा जी आहे ती त्या ठिकाणी करण्यात आलेली असून आता जे रुग्ण उष्माघात उष्माघाताचे सौम्य रुग्ण येत आहे त्यांना त्या ठिकाणी उपचार दिले जात आहे. त्या ठिकाणी संपूर्ण मेडिसिन जी आहे ती देखील उपलब्ध करून ठेवण्यात आलेली आहे आणि जे रुग्ण उष्माघात कक्ष आहे त्यांना त्या ठिकाणी तातडीने उपचार दिले जात आहेत.
जी, धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.